CHATRAPATI SHIVAJI MAHARAJ हे MAHARASHTRAचं आराध्य दैवत आहे. NARENDRA MODI यांच्या हस्ते अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य स्मारक व्हावं यासाठी भूमिपूजन देखील झालं होतं. मात्र ह्या कामाच्या पूर्णतेमध्ये खूप अडथळे आलेले आहेत आणि सध्या या बांधकामाची निर्मिती करण्यावर सुप्रीम कोर्टानेच स्थगिती दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे भव्य स्मारक व्हावं अशी MAHARASHTRAतल्या प्रत्येक मावळ्याची इच्छा आहे. प्रत्येक राजकीय नेता देखील असेच म्हणत आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे स्मारक लवकरात लवकर बनलं पाहिजे. असं असताना मग सुप्रीम कोर्टाने हे स्मारक बनवण्यावर स्थगिती का दिली असावी बरे? खरं तर 3,500 ते 4,000 करोड रुपये खर्च करून बनत असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं हे भव्य दिव्य स्मारक गुजरातच्या स्टॅच्यू ऑफ युनिटी पेक्षाही खूप मोठं आणि भव्य असं आहे. MAHARASHTRAची मान आणि शान उंचावणारं असं आहे. मात्र भूमिपूजन झाल्यानंतर देखील वेळेअभावी हे काम अपूर्णच आहे. काम पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या अवधी ही एक बाब तर आहेच, मात्र यामध्ये अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बांधणीची जबाबदारी आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की पर्यावरणीय परवानग्या न मिळाल्यामुळे या स्मारकाच्या बांधकामावर स्थगिती आणण्यात आलेली आहे. इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की MAHARASHTRAतीलच एक ADVOCATE ASIM SARODE यांनीच पर्यावरणाचा हवाला देत सुप्रीम कोर्टामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल एक याचिका दाखल केली. या जनहित याचिकेमध्ये ADVOCATE ASIM SARODE यांचं म्हणणं असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक बनवणं म्हणजे पर्यावरणाला धोका आहे. बरं, ही सगळी गडबड कधी केलेली आहे ह्या माणसाने? तर UDDHAV THACKERAY मुख्यमंत्री असताना आणि त्यांचे चिरंजीव AADITYA THACKERAY पर्यावरण मंत्री असताना. जर UDDHAV THACKERAY आणि AADITYA THACKERAY इतके शिवप्रेमी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा यांना इतका अभिमान आहे, तर मग AADITYA THACKERAY यांनी स्वतःकडे पर्यावरण खातं असताना पटापट पटापट सगळी कामे करून स्मारक लवकरात लवकर कसं बांधता येईल हे बघून परवानगी द्यायला काय हरकत होती? छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनू नये म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करणारे हेच ते ADVOCATE ASIM SARODE आता UDDHAV THACKERAY यांचे वकील बनलेले आहेत आणि ते तावा तावाने UDDHAV THACKERAY यांच्यावर कसा अन्याय झालाय हे ओरडून ओरडून सांगत आहेत. UDDHAV THACKERAY यांच्याकडे एक छोटीशी विनंती आहे, कृपया आपल्या या वकिलाला थोडी समज द्या. त्याला सांगा, सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका तू दाखल केलेली आहे ती माघारी घे, परत घे. छत्रपती शिवरायांचं स्मारक निर्विघ्नपणे अरबी समुद्रामध्ये दिमाखात उभारलं जावं ही प्रत्येक महाराष्ट्रीय माणसाची मनापासूनची इच्छा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? UDDHAV THACKERY ASIM SARODE यांना SUPRIME COURT आत दाखल केलेली ती याचिका परत घेण्यासाठी भाग पाडतील का? किमान त्याबद्दल ASIM SARODE यांची कान उघडणी तरी करतील का? मित्रांनो, एरवी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, त्यांची शपथ घेऊन आपल्या मतदारांना भुलवण्यासाठी खंजीर, कोथळा, स्वाभिमानाचा चुडा असले शब्द वापरणारे UDDHAV THACKERY किती शिवप्रेमी आहेत हे तुम्हाला कळून चुकलं का? इतरांना अफजल खानाची फौज म्हणणारे UDDHAV THACKERY मात्र छत्रपतींचं स्मारक बनावं यासाठी काहीच प्रयत्न करत नाहीत. एवढेच काय, त्यांचे चिरंजीव देखील छत्रपतींचं स्मारक बनावं यासाठी कुठलाच प्रयत्न कधीच करत नाहीत. हे फक्त आणि फक्त निवडणुकीपुरता आणि मतदारांना आकर्षित करून त्यांच्यात संभ्रम निर्माण करण्यापुरताच छत्रपतींच्या नावाचा जयघोष करतात. यांचं हे बेगडी शिवराय प्रेम मतपेटीतून यांना एकदा दाखवावंच लागेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? UDDHAV THACKERY, AADITYA THACKERY, SANJAY RAUT हे छत्रपती शिवराय यांचं नाव स्वतःच्या स्वार्थापुरतंच वापरतात का? आणि जर असं असेल तर त्यांनी छत्रपतींचं नाव वापरणं तात्काळ बंद करणं गरजेचं आहे का? तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच Maha Prapanch ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. Maha Prapanch म्हणजे मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच. तेव्हा ह्या व्हिडिओवर UDDHAV ठाकरेंवर, AADITYA THACKERY किंवा SANJAY RAUT यांच्या बाबतीत तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे मांडा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. बघत रहा Maha Prapanch.